खोपोली शहरातील भानवजला जाणाऱ्या रस्त्यावर गेले अनेक महिन्यांपासून श्री राजेंद्र डेव्हलपर्स या बिल्डरचे सबुरी हेरिटेज या नावाच्या बिल्डिंगचे प्रोजेक्ट सुरू आहे. सदर बिल्डरने बांधकामासाठी लागणारा सर्व माल हा रस्त्यावर अस्ताव्यस्त पसरवून अर्धा रस्ता वाळू व विटांनी भरून टाकला आहे. या बिल्डरच्या विरोधात नगर प्रशासनाकडनं कारवाई करण्यात यावी अशी मागणी तेथील अनेक रहिवाशांनी केली आहे. परंतु खोपोली नगर प्रशासनाचे संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांच्या ही गोष्ट लक्षात का येत नाही की हे नगर प्रशासनाचे अधिकारी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहेत? नेमकं या बिल्डरची ही मुजोरगिरी कोणाच्या आशीर्वादानं सुरू आहे असा प्रश्न आता तेथील नागरिकांमध्ये सुरू आहे. या बिल्डरला मंजूर केलेला FSI किती, तो बांधकाम करतोय किती, सदर बिल्डिंगचे बांधकाम हे मंजूर स्ट्रक्चर डिझाईनच्या प्लॅनप्रमाणे होत आहे की नाही याकडे नगर प्रशासनाचे अधिकारी लक्ष देतील का? वास्तविक पाहता त्या परिसरामध्ये दोन माजी नगरसेवक राहतात. त्या नगरसेवकांच्या नजरेस कधी हा रस्त्यावरती अस्ताव्यस्त पसरवलेला माल दिसला नाही का? लोकांची होत असलेली गैरसोय या नगरसेवकांना कधी दिसली नाही का? यालाच तर म्हणतात मित्रांनो, आंधळं दळतंय आणि कुत्रं खातंय. तशीच गत सध्या खोपोली शहरामध्ये सर्वच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आता तरी ही बातमी पाहिल्यानंतर खोपोली नगर प्रशासनाचे अधिकारी जागे होतील का आणि सदर बिल्डरला त्याच्यावरती दंडात्मक कारवाई करून या रस्त्यावरती टाकलेला माल उचलायला लावतील का?